धनुष्यातनं सुटलेला बाण, बंदुकीतनं सुटलेली गोळी, एकदा गेलेली वेळ, कधी कधी सोडून गेलेली गर्लफ्रेंड पण कधीच परत येत नाही. पण समजा तुम्हाला वर्षातनं काही दिवस एक तास पुढं आणि एक तास मागं जाता आलं तर? टाईम मशीन बिशीन काय नाही हो. याला म्हणतात डेलाईट सेविंग टाईम. यात काय करतात तर आपली घड्याळं कधी एक तास पुढं लावतात तर कधी एक तास पाठीमागं लावतात, ज्यानं सूर्याच्या प्रकाशाचा आपल्याला जास्तीत जास्त वापर करता येईल. पण मला माहिती आहे एवढ्यानं तुमचं समाधान होणारच नाही. त्यामुळं डेलाईट सेविंग टाईम नक्की काय भानगड आहे, त्याची सुरुवात नेमकी झाली कशी, जगातल्या कुठल्या देशात ते वापरलं जातं, त्याचे फायदे तोटे काय असतात, एकूणच सगळ्याच प्रश्नांचा विषय खोल आणि पृथ्वी गोल करण्यासाठी आधी आपल्याला सबस्क्राईब करा. आता टाईम सेव्हिंगबद्दल बोलतोय तर तुम्हाला एक गोष्ट सांगू का? आता मी आपलं चॅनल सबस्क्राईब करा म्हटलं होतं, तरी पण तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर शून्य मिनटं लागतात हो, सबस्क्राईब करून टाका राव. आता विषयात खोल जाण्याआधी daylight saving time D S T ही भानगड काय आहे आणि त्याची सुरुवात नेमकी झाली कशी त्याआधी समजावून घेऊया. तर मंडळी, साल होतं एकोणीसशे सोळा, पहिलं महायुद्ध सुरू होतं. आता युरोपात सुरू असलेलं हे महायुद्ध ऐन मध्यावर होतं. युरोप तसा उत्तरी गोलार्धाच्या जवळचा खंड, मग काय तिथे जर्मनीत उन्हाळ्याचे दिवस मोठे आणि हिवाळ्याचे दिवस छोटे. म्हणजे उन्हाळ्यात जून महिन्यात दिवस उजाडतो तो पहाटे पावणे पाचला आणि मावळतो रात्री चक्क साडेनऊ वाजता. हिवाळ्यात म्हणजे नोव्हेंबर महिन्यात तर आणखीनच पंचायत. हिवाळ्यात दिवस उजाडतो तो सकाळी आठ वाजता आणि मावळतो तोही दुपारीच साडेतीनला. तेव्हा मग जर्मन लोकांच्या सुपीक डोक्यात एक कल्पना सुचली डेलाईट सेव्हिंग टाईमची. या मेथडमध्ये केलं काय जायचं की उन्हाळ्यात दिवस लवकर उजाडतो म्हटल्यावर मार्चच्या शेवटच्या रविवारी रात्री दोन तीनच्या दरम्यान आपली घड्याळे एक तास पुढे लावायची आणि हिवाळ्यात दिवस उशिरा उजाडतो म्हटल्यावर ऑक्टोबरच्या शेवटच्या रविवारी रात्री दोन तीनच्या दरम्यान आपली घड्याळे ही एक तास आधी लावायची. म्हणजे त्यातल्या वेळा एक तास आधी आणि एक तास नंतर लावल्या जायच्या, जेणेकरून कृत्रिम ऊर्जेत बचतच बचत होऊन सूर्याच्या ऊर्जेचा, सूर्यप्रकाशाचा अधिकाधिक वापर केला जाईल. शिवाय कामाला लवकर सुरुवात करून ते काम लवकर संपवायला पण मदत होईल. शिवाय काम लवकर संपवून दिवसाच माणूस घरी पोहोचेल, म्हणजे आपल्या गाडीची लाईट पण त्याला सुरू करावी लागणार नाही. यालाच मग डेलाईट सेव्हिंग टाईम किंवा summer time पण म्हटलं गेलं. बरीच दशके मग ही मेथड युरोपियन देशांसोबत अमेरिका, कॅनडात पण वापरली गेली. जर्मनीमध्ये जर याची सुरुवात झाली असली असं म्हटलं जात असलं तरी एक प्रवाह असाही आहे जो म्हणतो की डेलाईट सेव्हिंग टाईम किंवा समर टाईमचा प्रयोग एक जुलै एकोणीसशे आठला कॅनडाच्या पोर्ट आर्थरमधल्या ऑन्टेरिओच्या लोकांनी आपली घड्याळे एक तास पुढे करून पहिल्यांदा केला होता.
मग हे daylight saving time D S T practice कोणत्या देशात केलं जातं आणि आपल्या भारतात ते वापरलं जातं का? तर याआधी म्हटल्याप्रमाणे जे देश दक्षिण गोलार्धाच्या किंवा उत्तरी गोलार्धाच्या जवळ असतात तिथे सामान्यतः उन्हाळ्याच्या आणि हिवाळ्याच्या दिवस उजाडण्याच्या आणि मावळण्याच्या वेळात मोठी तफावत असते. अशा देशात मग daylight saving time D S T practice केलं जातं. युरोप, अमेरिका, ऑस्ट्रेलिया, कॅनडा यासारखे तब्बल सत्तर एक देश हे daylight saving time D S T follow करतात. खास करून जेव्हा सत्तरच्या दशकात या देशांत ऊर्जा संकट जाणवू लागलं तेव्हा बऱ्याच देशांनी याची कास धरली. त्या देशात वर्षातून दोनदा त्यांच्या वेळा या मागे पुढे केल्या जातात. पण हे प्रॅक्टिस जे देश इक्वेटर म्हणजे भूमध्य रेषेच्या बाजूला पडतात त्यांना हे लागू होत नाही, कारण तिथे उन्हाळ्यात किंवा हिवाळ्यात सूर्याच्या उगवण्यात आणि मावळण्यात असं फारसं काही अंतर नसतं. मग आपला भारतही त्यात येतो. भारत आणि जर्मनी दरम्यान उन्हाळ्यात साडेतीन तासाचा फरक असतो, तर हिवाळ्यात तो फरक साडेचार तासांचा असतो. मग आपण जसं भूमध्य रेषेच्या दूर जाऊ म्हणजे उत्तर गोलार्धात आपल्याला हे अंतर खूप जाणवतं. म्हणून थोडा टाइम ॲडजस्ट करण्यासाठी युरोपात मार्चच्या शेवटच्या रविवारी रात्री दोन तीनच्या दरम्यान घड्याळे एक तास पुढे केली जातात आणि हिवाळ्यात ऑक्टोबरच्या शेवटच्या रविवारी ती एक तास मागे केली जातात. पण यानं खरंच काही फायदा होतो का? तर हल्ली युरोपात आता लोक अशी घड्याळे मागे पुढे करायला कंटाळलेत. युरोपीय संसदेने दोन हजार अठरामध्ये मोठ्या बहुमताने डी एस टीला बंद करण्यासाठीचा निर्णय घेतला होता. यानं फक्त माणसाच्याच नाही तर इतर प्राणीमात्रांच्या जीवनावर पण विपरीत परिणाम होतोय. सर्केडियन रिदम म्हणजे बॉडी क्लॉकवर पण याचा परिणाम होतोय. त्यामुळे लोकांची झोप होत नाही, म्हणून अपघातांची संख्या वाढते असं त्यांना आढळून आले. कृत्रिमरित्या वेळ मागे पुढे करून आपण आपल्या झोपण्याच्या वेळा बदलून आपलं मानसिक आरोग्य बिघडवत आहोत आणि त्यांना आपल्या पूर्ण दिवसावर विपरीत परिणाम होतोय असेही लोकांचं म्हणणं आहे. काही जणांना हाही डाऊट आहे की डी एस टीनं खरंच ऊर्जा बचत होते का नाही. तर याला विरोध करणाऱ्यांचं म्हणणं असं आहे की डी एस टीनं काही फायदे होण्यापेक्षा त्यांना तोटेच अधिक होत आहेत. दोन हजार एकोणीसला युरोपियन आयोगानं डी एस टी बंद करण्याबाबत चार पॉईंट सहा मिलियन लोकांचा एक सर्वे घेतला होता. त्यात चौऱ्याऐंशी टक्के लोकांनी डी एस टी बंद करण्याच्या बाजूनं मतदान केलं होतं. युरोपीय संसदेच्या नुसार डी एस टी हे दोन हजार एकवीसपासून बंद करण्याचं अपेक्षित होतं, पण त्याची अंमलबजावणी त्यानंतर झाली का नाही यावर प्रश्नचिन्ह आहे. तिकडे संयुक्त राज्य अमेरिकेच्या सिनेटने डी एस टी बंद करण्याचा सनशाईन प्रोटेक्शन ॲक्ट दोन हजार एकवीस हा कायदा पण केला होता. या कायद्याच्या नुसार वर्षातून दोनदा घड्याळे मागे पुढे करण्याला स्थगिती देण्यात आली होती. मग हा कायदा हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्हने पारित केल्यावर त्यावर अमेरिकी अध्यक्ष जो बायडन यांची स्वाक्षरीही झाली होती व त्याची अंमलबजावणी ही पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून सुरू करण्यात आलेली. तर मंडळी, तुम्हाला डी एस टी अर्थात daylight saving time method कशी वाटते हे कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर पण नक्की करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा विषय खोल पृथ्वी गोल.